पण हा मला फोनवर धमकी देणारा कोण असा? नाही नाही, कोणीही नसावा. कदाचित कदाचित माझा भ्रम असावा की मला मला कोणीतरी मारण्याची धमकी देतोय. नाही नाही नागनाथ, आता घाबरायचं नाही, नाही घाबरायचं आता. आता फक्त तुझ्या भीतीला हाच सहारा आहे, बस. मला हो हो इन्स्पेक्टर साहेब, मी आता तुम्हाला फोन करणारच होतो.
नागनाथ, काय कशासाठी?
हा हा
नागनाथ, मला सांगा, तुमच्या दोन मित्रांचा खून झालाय.
होय.
मला तुमच्याकडून काय माहिती हवी आहे. मला मला सांगा, तुमचा असा कोणता दुश्मन आहे की तो एकदम हत्या करण्यापर्यंत म्हणजे रणजित बरोबर बऱ्याचदा तुमची तक्रार झाली, कदाचित हे रणजितचं काम?
नाही नाही, आमची तक्रार नाही झाली इन्स्पेक्टर साहेब. आणि कोण खून केलाय हे शोधणं तुमचं काम आहे, हे आमचं नाही. आणि तसंही आता रणजितनं जर खून केला असेल असं मलाही वाटतं, पण तो आता तपास तुम्हाला करायचा.
हो, पण माझ्या माहितीनुसार रणजित आपले दोन्ही पाय गमावून बसलाय आणि त्याने जर हे काम केलं असेल ना तर नक्की तुमच्याकडनं काहीतरी घडलं असेल.
हो
त्यामुळे रणजित चंपकची आणि त्या विशालची हत्या करण्यापर्यंत गेला. बरं, मला सांगा, असं काय घडलं?
हो, नाही तसं आमचं काहीच घडलं नाही. आता काय नाही इन्स्पेक्टर साहेब, चंपकच्या वडिलानं त्या रणजितच्या वडिलाला कर्ज दिलं होतं बस. कदाचित त्या कर्जासाठी रणजितनं जर त्याचा खून केला असेल तर होऊ शकते, पण यात मला काही माहिती नाही. आणि तसं इन्स्पेक्टर साहेब, मला पण एक निनावी फोन आला होता.
अच्छा
तो मला 5 लाख रुपये मागत होता आणि मी जर 5 लाख रुपये नाही दिले ना तर तुम्हाला जीवे मारण्याची धमकी देत होता इन्स्पेक्टर साहेब. आणि मी आता तुम्हाला म्हणजे या तुमच्या पोलीस स्टेशनला फोन करणारच होतो की मला पोलीस संरक्षण हवंय म्हणून.
अच्छा, तुम्हाला 5 लाख रुपये मागत होता.
हो,
मग एक काम करा, तुम्ही 5 लाख रुपये ठेवा, मी इथेच दबा धरून बसतो. तो मारेकरी नक्कीच इथे येईल, तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे, ठीक आहे साहेब.
एक मिनिट, हॅलो,
हा इन्स्पेक्टर, कुठे आहे तुम्ही?
काय काय सर?
लवकरात लवकर जिथे असाल तुम्ही पोलीस स्टेशनला या.
Okay sir, okay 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 sir, okay sir, okay.
एक महत्वाची केस सोपायची आहे तुम्हाला. It's urgent, very urgent, come on.
हो, काय झालं?
Sorry Nagnath, मला आता जायला हवं. हे बघा, मी 2 कॉन्स्टेबलला इथं पाठवून देतो, काळजी करू नका.
हा, कॉन्स्टेबल आहेत ना माझ्या संरक्षणासाठी?
हो हो हो, काळजी करू नका, येतो मी.
हो हो, ठीक. बरं झाला इन्स्पेक्टर गेला, कारण आता काही वेळात चंदा इथं येणार आहे आणि याच्यासमोर जर चंदानं तोंड उघडलं असतं तर मला मला तुरुंगवास परफेक्ट झाला असता. पण आता आता मला काटा काढायचा आहे तो त्या चंदाचा. चंदानं माझ्या बायको म्हणजे रूपाचे कान भरून तिला माझ्या विरुद्ध भडकावलंय, पण माझं काहीच वाकडं झालेलं नाहीये. उलटी तीच घर सोडून बाहेर गेली. पण समोर मला धोका होऊ शकतो. चंदानं जर आपलं तोंड पोलिसांसमोर उघडलं ना तर माझी फाशी अटळ आहे. तेव्हा आता चंदा येणार आहे. ती जशी माझ्या वाड्यात प्रवेश करेल ना तसंच तिला गोड गोड बोलून मी माझ्या चाड्यात अडकवणार आणि तिला संपवून टाकणार. ये चंदा ये, हा नागनाथ तुझी वाट पाहतोय.
आहे का घरात कोणी?
कोण आहे?
आहे का म्हटलं घरात कोणी?
हो, कोण आहेस तू?
मी कजरी.
कजरी ये. अरे काय ती चंदा का नाही आली?
चंदाची तब्येत ठीक नाही ना, म्हणून तिनं मला पाठवलं. नाही, तुम्हाला जर मी नसेलच आवडली तर मग मी जातेच कशी?
हा, नाही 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 कजरी, नाही, तू मला मनापासून आवडलीस. अगं आजपर्यंत होतीस कुठे तू?
काय ना, चंदाच्या कोठीवरच होती, पण तुम्ही नेहमी नेहमी यायचे आणि चंदालाच भेटायचे, त्याच्यामुळे आमच्याकडे तुमचं काही लक्षच नव्हतं ना.
हा, नाही, आता आलीस ना माझ्या वाड्यात, आता मी तुला कधीच जाऊ देणार नाही.
बघा, खरंच
ह्या ह्या माझ्या हृदय मंदिरात तुला साठवून ठेवेन कजरी.
खरंच बोलताय का?
होय, खरंच बोलतोय.
वेळ आली की तुम्ही मला पण झटकून द्याल.
नाही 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 नाही, अगदी मनापासून. तुझी शपथ, तुझी शपथ, मी तुला कधीच अंतर देणार नाही कजरी.
ठीक आहे, मग आता तुमच्यावर विश्वास ठेवते.
हो
पण चंदाने मला सांगितलंय की सेठकडे चालली आहे तर जरा त्यांना चांगलं रिझवायचं आहे, तर तेवढ्यासाठी आली आहे मी तुम्हाला भेटायला.
हो, ऐकव, तुझ्या तोंडून एखादी सुंदरशी लावणी ऐकव आणि सुंदरसं नृत्य.
बघते मी प्रयत्न करून,
मला अगदी मोहित करून टाक कजरी, मोहित करून टाक.
प्रयत्न करून बघते. बघा मग आता.